वाहतूक पोलिसाला तरुणाकडून मारहाण व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. परंतु याची पाठीमागची सत्यता काय आहे हे आपण जाणून घेतलेलं आहे. सध्या हा जो तरुण आहे मेंटली डिस्टर्ब असून याने एका वयस्कर माणसाला दगडफेक करत व त्याला मारहाण करण्याचा प्रयत्न करत होता. या इसमाला रोखण्यासाठी पोलिसांनी त्याची मध्यस्थी केली असता त्याने रागाच्या भरात पोलिसांवरच हल्ला केल्याचे व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. स्थानिक नागरिकांनी त्या व्यक्तीला पकडून पोलिसांच्या ताब्यात दिलेला आहे. त्याच्यावर सध्या गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असल्याचं कळत आहे.
समंदर में नहाता नहीं है। वो लोग खोलो, लोग समंदर में बेटा ये नहाता ही नहीं। ये ठंडे पानी से अभी 9 महीने पहले नहाने लगा।
हे नको. बस बस झाले.